नमस्कार shetkari बंधूंनो, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. या युट्यूब चॅनलवर मी निखिल सोन आपले सर स्वागत करत आहे. आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून एक नवीन टॉपिकविषयी माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये आपण यापूर्वी अमिनो ॲसिडची फवारणी केलीच आहे, पण त्यातून पण आपल्या झाडाचा आणखीन चांगला वाढ विकास होण्यासाठी, चांगला फुटा होण्यासाठी एक नवीन ग्रेड आलाय बघा फर्टिलायझरचा. त्यामध्ये नत्रस, स्फुरद, पालाश, मॉलिब्डेनम, सल्फर आणि बोरॉन असे 6 घटक आहेत. आपण मग काय केलं, जे अमिनो ॲसिड वापरलं होतं पहिलं ते, आणि त्यासोबत आपण हा नवीन आलेला ग्रेड, त्या दोन्हीचं मिश्रण बनवलं, त्याचा स्प्रे करतोय. हा नवीन ग्रेड आलाय, त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये वाढ विकास तर चांगला होईलच होईल, प्लस फुल लागण्याची क्षमता जी आहे झाडाची ती भरपूर मोठ्या प्रमाणात वाढेल. हा ग्रेड मार्केटमध्ये उपलब्ध झालाय. नक्कीच शेतकऱ्यांनी आपल्या पिकांसाठी वापर करावा. हा खरबूज पिकासाठी नाही तर सर्व पिकांसाठी वापरता येईल आपल्याला. एकदम फुलोरा अवस्थेमध्ये आपल्याला हा वापरायचा आहे. त्याचा रिझल्ट देखील खूप चांगला आहे असं कंपनीचं म्हणणं आहे. तर आपण हा घेतला ग्रेड आज, महाधन कंपनीचा आहे बघा, दुसऱ्या कुठल्या कंपनीचा तुम्हाला उपलब्ध होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.